रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत प्रिन्सेस कट ब्लाऊजची संपूर्ण स्टिचिंग, ते देखील एकदम स्टेप बाय स्टेप. बघू शकता तुम्ही, मी जे तुम्हाला खाली ब्लाऊज दाखवते तर ह्या दोन ब्लाऊजांपैकी मी तुम्हाला एक ब्लाऊजची संपूर्ण स्टिचिंग दाखवणार आहे, ते म्हणजे हे ग्रीनवाला ब्लाऊज. आणि साईडला मी व्हिडिओ लावलेला आहे माझ्या, तर स्क्रीन रेकॉर्डिंग करून मी लावलेली आहे. तर सोमवारच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला ह्या ब्लाऊजांची डायरेक्ट कापडवर कटिंग दाखवलेली आहे. ज्या कोणी मैत्रिणी आता नवीन बघत असतील, व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असणार, तर सोमवारचा लाईव्ह तुम्ही नसेल बघितलं तर नक्कीच बघा. आपला लाईव्ह बरोबर एक तास वीस मिनिटाचा झालेला आहे. तर एवढा मोठा आपल्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला एकदम संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तर दिलेलीच आहे, त्यासोबत ब्लाऊजची एकदम सविस्तर कटिंग दाखवलेली आहे की जेणेकरून तुम्ही कुठल्याही मापाचं ब्लाऊज सहज पद्धतीने कट करू शकणार. एवढं सोपं करून मी तुम्हाला सोमवारी दाखवलेलं आहे. तर ज्या मैत्रिणी आता हा व्हिडिओ नवीनच बघत असणार, पहिल्यांदाच बघत असणार, सर्वांना सर्वांच्या माहितीसाठी सांगते की आपलं दर सोमवारी लाईव्ह असतं. एक ते दोन हा आपला लाईव्हचा टाईम आहे. तर मग मी हे लाईव्ह घेतलेला आहे. एकदम सुरुवातीला पण खूप छान छान गप्पा केल्यानंतर मी तुम्हाला ब्लाऊज कटिंग दाखवलेलं आहे. आणि मग बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला ह्या ब्लाऊजची संपूर्ण स्टिचिंग बघायची आहे. ठीक आहे, तर सर्व मैत्रिणींच्या आग्रहास्तव ज्या मैत्रिणींना त्या ब्लाऊजची कटिंग बघितली आणि मग त्यांना स्टिचिंग देखील बघण्याची इच्छा होती, त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर सर्वप्रथम आपण इथं स्लीव्ज घेतलेली आहे आणि स्लीव्ज मी अशा पद्धतीने तयार केलेली आहे. तुम्ही बघितलंच असेल. आता आपली खालची जी पट्टी होती ती फोल्ड केली गेली. त्यानंतर आपण स्लीव्जची उंची प्लस अर्धा इंच मी फक्त इथे एक्स्ट्रा राहू देते वरती शिलाईच्या मार्जिनसाठी. असं आपल्याला प्रत्येक पार्ट शिवत असताना काळजी घ्यायची असते. आणि बघा, पाठीमागचा टक्स आपण बंदगडीवरून चारवर मोजलेला आहे आणि उभा असा साडेचार घेतलेला आहे. मी खाली कट लावून घेतला आणि एका बाजूला मार्किंग केली. तो टक्स टाकून झाल्यानंतर दुसरा देखील आपण त्याच पद्धतीने करणार आहेत, बरोबर एकाच मापाचा कसं येईल. तर बघा, मी लगेचच दुसरा टक्स असा फोल्ड करून घेते. माझी पद्धत मी तुम्हाला दाखवते. खूपच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर आता इथं बघा, माझ्या क्लासमध्ये पण स्टुडंट आहेत डिझायनर क्लाससाठी, तर ते आता ही स्लीव्ज बनवते डिझाईनची आणि त्यासोबत मी हे ब्लाऊजचा व्हिडिओ बनवते तुमच्यासाठी. तर ब्लाऊज शिवत असताना मला तिला पण सांगावं लागतं की डिझाईन कशा पद्धतीने तयार करायची आहे.
तर बघा, आता आपले टक्स घेतल्यानंतर हा जो कॉर्नर आहे तो असा क्रॉस झालेला असतो, तो आपल्याला सरळ करायचा असतो. म्हणजेच बघू शकता बॅक पार्ट एकदम सरळ झालेला आहे. त्यानंतर आपण इथं कमरपट्टी लावायला घेतलेली आहे. कमरपट्टीसाठी तुम्ही दीड इंच रुंदीला कापड घेऊ शकता, दीड ते दोन इंच रुंदी तुम्ही कमरपट्टीची घेऊ शकता. आता अशा पद्धतीने आपली कमरपट्टी लावून झाली. आपण त्यावर दापटीप टाकून घेणार आहेत. छानपैकी दापटीप टाकायची आणि मग थोडं पाव इंच कापड फोल्ड करत आपण पट्टी खालच्या बाजूला बघा, आधी पट्टीच आपण पाव इंच फोल्ड करणार आणि मग संपूर्णपणे पट्टी आपल्याला आतमध्ये टाकायची आहे. वेगळा कापड मी इथं पट्टीसाठी यूज केलेला आहे कमरपट्टीसाठी. ब्लाऊजचा जर मोठा असेल तर तुम्ही ब्लाऊजचा कापड इथं वापरमध्ये घेऊ शकता, पण माझ्या ह्या ब्लाऊजांच्या स्लीव्ज लांब आहेत आणि साधं पीस आहे म्हणून परत स्लीव्हला उंचीला थोडं जास्तीच घ्यावं लागलं आपल्याला. तर बॅक पार्ट अशा पद्धतीने मी तयार करून बाजूला केलेला आहे. म्हणजे एकूण आपलं बॅक पार्ट आणि स्लीव्ज तयार झाले. आता आपण फ्रंट पार्ट इथं घेतलेला आहे. असे पार्ट ठेवून घ्यायचे बरोबर समोरासमोर. खालच्या बाजूने स्टीप टाकायची आहे. जशी मी चॉकची मार्किंग केलेली आहे बरोबर पाव इंच, तेवढ्याच अंतरावरून माझी ही टीप येते शिलाईची. तुम्हाला मोजून दाखवेल मी. डबल टीप आपल्याला टाकायची आहे. बघू शकता मी तुम्हाला चेक करून दाखवलं आणि पफ किती सुंदर तयार झालेला आहे आपल्या ब्लाऊजला. एकदम छान असा पफ क्रिएट झालेला आहे आणि माझी चॉकची मार्किंग मी जिथं केलेली होती तिथंच बरोबर शिलाई आलेली आहे, बघू शकता. आता दुसरं पार्ट घेतलेला आहे मी आणि त्याला देखील आपण डबल टिप टाकून घेणार आहेत. डबल शिलाई टाकतच आपल्याला ब्लाऊजचे पार्ट अटॅच करायचे असतात. वाव, किती सुंदर पफ तयार झालेला आहे, एकदम छान असा पफ क्रिएट झालेला आहे. तर तुम्ही ह्या ब्लाऊजच्या कटिंगसाठी सोमवारचे लाईव्ह बघा. ज्या मैत्रिणींनी लाईव्ह बघितलं नसेल त्यांनी लाईव्ह बघा. लाईव्हमध्ये मी तुम्हाला संपूर्ण कटिंग दाखवलेली आहे. आता बघा, इथं परत आपल्याला अजून अर्धा इंच असं क्रॉस कटिंग आपण केलेलं आहे कमरपट्टी लावण्यासाठी. तर आपण कटिंगच्या वेळेस तर कट केलेलंच होतं, पण तरी देखील आपल्याला परत स्टिचिंग करत असताना ह्या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची असते. असं नाही की आपण कटिंग केली आणि स्टिचिंग करत असताना चरचर आपल्याला शिवायचंच आहे. मग अशामुळे काय होतं, तुम्ही जर का बघत नसणार तर तुमचे हे पार्ट थोडेसे असे खाली वाकलेले राहतील किंवा थोडंसं शिलाई मार्जिन जी असते आपली, ब्लाऊज तयार झाल्यानंतर शिलाई मार्जिन बाहेर निघते, ते ह्याच कारणामुळे की तुम्ही इथं असं क्रॉसमध्ये कट करत नसणार. आता आपण इथं कमरपट्टी बरोबर अडीच इंच रुंदीला घेतलेली होती, कारण पुढची कमरपट्टी थोडी जास्तीची आपल्याला घ्यायची असते, म्हणजे एक सपोर्ट असतो फुल प्रिन्सेस कट ब्लाऊजला. आपण ही जी कमरपट्टी लावतोय खाली ती सपोर्ट म्हणून असते, तर तिला अशी थोडी जास्तीची घ्यायची.
आता मी असं अजून एक बरोबर एक इंच फोल्ड करत संपूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड केलेली आहे आणि दोन्ही पार्टला सेम पद्धतीने लावायला हवी आपण, त्यासाठी आपण समोरासमोर ठेवून घेतलेले आहेत. मोजून माझं हे ब्लाऊज बरोबर फक्त आणि फक्त अर्ध्या तासात शिवून झालेलं आहे. व्हिडिओमध्ये थोडासा स्पीड जास्ती आहे म्हणून आपला हा व्हिडिओ फक्त सतरा ते अठरा मिनिटाचा इथं झालेला आहे. आता आपली कमरपट्टी लावून झाली. आपण इथं I hook पट्टी लावून घेणार. सर्वप्रथम आपण इथं हुक पट्टी लावायला घेतलेली आहे. पट्टी लावून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं असतं, दापटीप टाकायची असते. आता ह्या ब्लाऊजला बघा, मी तुम्हाला पायपिंग प्लस पट्टी दाखवणार आहे, म्हणजेच पट्टीमध्येच आपण पायपिंग तयार करणार आहेत, ठीक आहे, किंवा पायपिंगमध्ये आपण पट्टी तयार करणार. टू इन वन मी तुम्हाला ह्या ब्लाऊजसाठी दाखवणार आहे. गळ्याला तुम्हाला हवं ती फिनिशिंग तुम्ही देऊ शकणार. आता आपण इथं आयपट्टी लावायला घेतलेली आहे. आयपट्टी आपल्याला उलट बाजूने लावायची असते आणि सीध्या बाजूवर वाढीव करायची आहे. बघू शकता मी कशा पद्धतीने तिला वाढवून घेतलेला आहे आणि मी मार्किंग न करताच मशीनचे आय तयार करणार आहे. तुम्ही हवं तर पाच ठिकाणी मार्किंग करा आणि मग व्ही शेपमध्ये तुम्ही आय बनवू शकता. मशीनवरचे आय एकदम छान असतात. बघा मी डबल टिबल शिलाई टाकते तिथं, म्हणजे की जेणेकरून ते आय एकदम पक्के राहतील असे. हवं तर तुम्ही इथं धाग्याचे आय देखील करू शकता. आता बघू शकता तुम्ही आपल्याला हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्यानंतर आपण राऊंड शेपमध्ये असा गळ्याचा आकार कट करून घेतला. एक्स्ट्राचा जो काही पार्ट आलेला होता तो आपण कट केला. वाढीव पट्टी मी पुढे ठेवलेली आहे, बघू शकता. त्यानंतर आता बॅक पार्टची घडी आपल्याला फ्रंट पार्टवरती ठेवायची आहे. या सर्व गोष्टी आपल्याला चेक करायच्या असतात स्टिचिंग करत असताना. शोल्डर उतार, ओपन गळ्याचं ब्लाऊज आहे तर बघा गळ्याकडच्या बाजूला शोल्डर उतार पाव इंच द्यायचा आहे. ठीक आहे, आता आपला हा पाव इंचाचा उतार देऊन झाला. आता आपण शोल्डर अटॅच करून घेणार आहेत. तर बघा आता आपले शोल्डर जोडून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, साईडला असं एक्स्ट्रा जो काही पार्ट आहे तो कट करायचा आहे. त्यानंतर आपण चारही पार्ट मॅच करणार, साईडला एक्स्ट्रा जो काही येतोय तो कट करायचा आहे. आर्महोलकडे देखील आपण चारही पार्ट मॅच करायचे आहेत आणि जो काही एक्स्ट्रा पार्ट येतोय तो आपण इथं कटिंग केलेला आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, आर्महोलचा शेप द्यायचा आहे, फ्रंट मुंड्याचा आकार. ठीक आहे, फ्रंट मुंड्याचा आकार मी तुम्हाला कटिंगच्या वेळेस दाखवलेला नाही आहे, कारण तो आपण स्टिचिंगच्या वेळेस देत असतो. बघा, असा आपल्याला काटकोन तयार करून घ्यायचा असतो आणि मग नंतर परत असा आतून आकार द्यायचा. तुम्ही अशा पद्धतीने आकार देऊ शकता. हा झाला आपला फ्रंट मुंड्याचा आकार देऊन इथं. आता आपण संपूर्ण बॉडी पार्ट अटॅच झाल्यानंतर मोजून चेक केलं आणि मग आपण स्लीव्ज घेतलेले आहे जोडायला. तर स्लीव्जचा जो खोलवाला पार्ट आहे किंवा आर्महोल जो आहे फिश कट, तो पुढे घ्यायचा असतो. आर्महोल आपल्याला पुढे घ्यायचा असतो खोलवाला, आणि थोडासा वर आपला जो असतो फुगीर भाग तो आपल्याला मागे घ्यायचा असतो. बघू शकता एकदम परफेक्ट अशी माझी स्लीव्ज मला इथं पुरून गेलेली आहे, कारण मी छातीच्या चौथा अशी घडी घेतलेली होती बाही कटिंगसाठी. बाही जोडून झाल्यानंतर मी अशा पद्धतीने शिद्यावरून एकदम काठावरून टीप टाकते, अगदी काठावरून, आणि एक्स्ट्रा जो काही पार्ट होता तो आपण कट केला. त्यानंतर पलटवत आपण उलट बाजूने परत एक टीप टाकणार आणि मग आता मी दुसऱ्या बाजूला स्लीव्ज लावायला घेते. व्यवस्थित मी आपण चेक करून घेतोय. स्लीव्ज जोडून झाल्यानंतर सेम प्रोसेस आपण इकडे देखील करणार आहेत. आता आपण इथं ब्लाऊजची फिटिंग करणार. तर फिटिंग बघा, प्रॉपर फिटिंगच्या आधी मी अशा पद्धतीने ब्लाऊजला टीप टाकून घेते. एक शिद्यावरून एक टीप, नंतर उलट बाजूने एक टीप. आता बघा, वाढीव पट्टी सोडायची आहे आणि कस्टमरचे ब्ला कंबर आहे सत्तावीसचं, सत्तावीसपर्यंत पॉईंट लावला, पुढे सात इंच जास्तीचे येते, सातच्या डबल केलं, अजून डबल केलेला आहे, म्हणजे सातच्या चौथा पार्ट घेतलेला आहे आपण इथं. बरोबर सातच्या चौथा पार्ट आपला इथं पावणे दोन इंच आलेला आहे. ठीक आहे, दीडच्या पुढे अजून पाव इंच. आता इथं छातीच्या चौथा मोजून घेतला, खाली दंड घेरचा निम्मे मोजून घेतला. अशी आपली एकदम शिलाईची जी लाईन आहे, स्टिचिंग ज्या मैत्रिणींची सरळ येत नाही त्यांनी ह्या सर्व टिप्स फॉलो करा. खूप महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला इथं दिलेल्या आहेत, एकदम स्टेप बाय स्टेप. त्या शेजारी आपण पाव पाव इंचावर अजून फिटिंगच्या टिप टाकून घेतलेल्या आहेत. बघू शकता एकदम प्रॉपर अशी फिटिंग मी दोन्ही बाजूला करून घेतलेली आहे. आता आपल्या इथं राहिलेली आहे गळ्याला पट्टी लावायची बाकी. ठीक आहे, पट्टी किंवा पायपिंग, आपण पट्टी प्लस पायपिंग लावणार आहेत, म्हणजे पायपिंग सोबतच आपण पट्टी लावणार. तर तुम्ही हीच प्रोसेस पायपिंगसाठी किंवा वापरू शकता. तर हा जेवढा काही कापड शिल्लक आहे आपल्याकडे त्या कापडमध्ये बघा मी क्रॉस केलेला आहे, कापडला तुम्हाला ताणून दाखवला. क्रॉस कापडमध्येच आपण इथे दीड इंच रुंदीला पट्टी काढणार आहेत.
जर का तुम्हाला फक्त पायपिंग लावायची असेल तर तुम्ही एक इंच रुंदीला घ्या. मी पट्टी करणार आहे म्हणून मी इथं दीड इंच रुंदीला घेतलेली आहे. ठीक आहे, म्हणजे पट्टी प्लस पायपिंग दाखवते मी तुम्हाला, पायपिंग पण काढून दाखवते आणि पट्टी देखील करून दाखवणार आहे. तर बघा आपण ही पट्टी जोडून घेतली. तेवढ्यात बघा माझ्या स्टुडंटची स्लीव्ज पॅटर्नची जी आपण कटिंग तिला दाखवली होती ते तिने असे एकदम छान असे पॅटर्न तयार केले. शेवट बघा व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत मी तुम्हाला ह्या स्लीव्हच्या फायनल लुक देखील दाखवणार आहे. मी ब्लाऊज शिवत असताना तिने बाहीची डिझाईन खूप सुंदर अशी तयार केली. तर बघा आता हा ही जी काही आपण पट्टी क्रॉस जोडून घेतली त्याचे जोड बघा इकडे तिकडे मी फाकवून घेतलेले आहेत आणि एका बाजूला पाव इंच कापड आपण फोल्ड केला. त्यानंतर बघा आपला बरोबर सौ एक इंचाची पट्टी इथं शिल्लक राहिलेली आहे. ठीक आहे, आता ह्या बाजूने बघा असं थोडं फोल्ड करायचं आहे आणि गळ्याकडच्या बाजूने आता आपण I hook पट्टीपासून म्हणजे हुक पट्टीपासून आपण ही गडपट्टी लावायला सुरुवात केलेली आहे. क्रॉसमध्ये पट्टी कटिंग असल्यामुळे आपल्याला कुठंच याला प्लेट्स घ्यायची गरज नाहीये, जशी आहे तशीच पट्टी आपण एकदम व्यवस्थित अशी गोल गळ्यावरती लावून घेतोय. तर बघा आता आपली ही पट्टी लावून झाली. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राची मार्जिन कट करायची आहे. जशा पद्धतीने मी मार्जिन कट करून घेते तशीच तुम्हाला देखील करून घ्यायची आहे. तर बघा आता आपली एक्स्ट्राची मार्जिन कट झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, हा जो काही जॉईंटचा पार्ट आहे मार्जिनचा तो संपूर्णपणे आपल्याला असा आतमध्ये टाकायचा आहे आणि पट्टी अशी कव्हर करायची आहे. बघू शकता किती सुंदर अशी पायपिंग मी तुम्हाला इथं काढून दाखवते आणि स्टिचिंग बघा आपली अशा पद्धतीने आपल्याला येऊ द्यायची आहे. एकदम जवळून दाखवते तुम्हाला झूम करून, बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी पायपिंग आपली गोल अशी पायपिंग आपण इथं तयार करतोय. तर बघा जी पट्टी आपण आतमध्ये फोल्ड करतोय तर त्याच्यामध्ये आपण बरोबर शिलाई मार्जिन घेतलेली आहे म्हणून आपली पायपिंग एकदम छान अशी गोल आकारात इथं येते. आता बघा जो काही एक्स्ट्रा आपला कापड आहे आतमध्ये तुम्ही बघू शकता पायपिंग किती गोल आलेली आहे. आता ही एक्स्ट्राची पट्टी जी आहे त्यावर आपण एक टिप टाकणार आहेत पाव इंचावरून. तर हवं तर तुम्ही ही टिप नंतर काढू शकता, इथं तुम्ही हात शिलाई करू शकता किंवा मशीनची जरी टिप राहू दिली तरी देखील खूप सुंदर लुक आपल्या ब्लाऊजला इथं मिळत असतो. पायपिंग उलटी पडत नाही, एकदम परफेक्ट अशी गळ्याला चिपकून राहते आणि ब्लाऊजला देखील एकदम प्रॉपर हवा तो लुक आपल्याला मिळत असतो.
जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मी तुम्हाला पट्टी प्लस पायपिंग किंवा पायपिंग प्लस पट्टी दाखवणार आहे, म्हणजे टू इन वन दोन्ही मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर फायनली तुम्ही ब्लाऊजचा लुक बघू शकता, अशा पद्धतीने आपलं संपूर्ण ब्लाऊज इथं तयार झालेला आहे. तर मग आजच्या ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.